बोला मॅडम. <clears throat> नमस्ते नमस्ते. बघा इकडं आमचं काम चालू आहे. अरे नाही रे, आता ते जरा पासाचं चालू आहे. पेपर बनवतात आतमध्ये, अर्धा एक तास लागेल म्हणून बोललो चला थोडा वेळ आहे तर घेऊया. रमेश ठोंबरे भाऊ, काल तुमच्या लाईव्हला मी आलेलो. तुम्ही काहीतरी शेतामध्ये काय करत होता माहिती नाही. नवीन नाटेकर ह्या आयडीने आणि तुमच्या लाईव्हला येणारी माणसं कशी बोलतात राव, काहीतरी अक्कल पाहिजे. परत येईल ना. सांगा रमेश भाऊ. रमेश की रावसाहेब? रावसाहेब दुसरा आयडी आहे की तुमचाच आहे? हो, जेवण केलंय. रमेश भाऊ ठोंबरे की रावसाहेब ठोंबरे? काल रावसाहेब ठोंबरेची लाईव्ह चालू होती का तुमची चालू होती? शेतामध्ये काहीतरी करत होते. बोला रमेश भाऊ. आणि सुलोचना दीदी का आगमन हुआ है. हेलो भैया, राधे राधे. सुलोचना दी, आपका स्वागत है लाइव में. आणि स्वाती बोलत आहे हर हर महादेव. हो रमेश भाऊ, हां, रावसाहेब दादाची लाईव्ह. काय हो, त्या लाईव्हला काय माणसं बोलतात काय आहे? मग जर समजा आता आपण समजून घेतो आणि रागाच्या भरात आपण पण त्यांना बोललो, तर मग त्यांना कसं वाटेल? ते दुसऱ्याची इज्जत काढतात. मग आपण जर त्यांची इज्जत काढली त्यांना कसं वाटेल? हो रमेश भाऊ, मी बाजीराव आहे.
हे का समोर डोंगर दिसला का? या झाडाच्या मागे डोंगर आहे. विचारा तुम्हीच त्यांना. आणि स्वाती बोलत आहे, सियाराम सीताराम राजेश सुलोचना. सुलोचना दी, भैया जी सोकर उठ गए गए हैं क्या? भैया सोकर उठ गए? नहीं दी, भैया जी नहीं है, मैं उनका दोस्त हूँ. BM live ले रहा हूँ. हा डोंगर आहे BRCचा, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. हे असे इकडं असतील सुरक्षा. चला. और तबीयत ठीक है सुलोचना दी, भैया जी, प्रभाकर भाऊ अभी घर पे है. मैं भी. कल्पना ताई नमस्कार. अहो रमेश भाऊ, मला ब्लूची गरज नाही हो. माझ्याजवळ 40-42 आयडी आहे. एखाद्याला त्रास द्यायचं बोललं तर मग काय आपण असा पण त्रास देऊ ना. आणि ब्लूची काय गरज नाही आहे. फक्त ते हा आला होता कोण रुपया, म्हणून मी ब्लू मागितला होता, नाही तर मला गरज नाही. कल्पनाताई बोलत आहेत, आदरणीय प्रभाकर दादा, तुम्हाला मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा नमस्कार आणि शुभ दुपार. ओके. आणि हा जो प्रोजेक्ट चालू आहे एवढा भारी, लय भारी.
रमेश भाऊ, आपल्याला ब्लूची काही गरज नाही. कल्पनाताई बोलत आहेत, आदरणीय वहिनी साहेब नमस्कार आणि शुभ दुपार. सुलोचना दी बोली, भैया के लाइव में है जितने भी है उन सबको राधे राधे. कल्पना दी धन्यवाद, ए सॉरी सुलोचना दी. आणि मनीषा ताईचं आगमन झालेलं आहे. नमस्कार दादा. आमच्या मॅडम बोलत आहेत, राधेश्याम राधेश्याम. आणि सुलोचना दी बोल रही, आप लोग मुझे भी सपोर्ट करिए प्लीज़ भैया. हाँ हाँ, करेंगे. कल्पना दी बोलत आहेत, आदरणीय बाजीराव दादा, तुम्हाला मानाचा, सन्मानाचा, आदरणाचा, स्वाभिमानाचा नमस्कार. रमेश भाऊ बोलत होय, हो ना, त्या रुपयाने ब्लॉक केलं सगळ्यांना, काही हरकत नाही म्हणून मी काढला सगळ्यांचा ब्लूमधून. अहो, ते रुपयाचं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आलो होतो. मनीषा बोलत आहे, सगळ्यांना नमस्कार. आणि स्वाती बोलत आहे, सुलोचनाताई नमस्कार. आमच्या अनिकेत भाऊचं आगमन झालेलं आहे. अनिकेत भाऊ, इकडे बघा डोंगर. आणि अनिकेत भाऊ बोलत आहे, नमस्कार स्वाती वहिनी. कल्पनाताई बोलत आहे, अनिकेत दादा तुमच्या लाईव्हला येऊ शकले नाही बरं, सॉरी. मनीषाताई नमस्ते. सविता बोलत आहे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि कल्पनाताई बोलत आहेत, मनीषाताई नमस्कार. अनिकेत भाऊ बोलत आहे, नमस्कार रमेश भाऊ. रमेश भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि स्वाती बोलत आहे, अनिकेत भाऊजी नमस्ते. रमेश ठोंबरे भाऊ बोलत आहे, नमस्कार अनिकेत भाऊ. मनीषाताई बोलत आहे, स्वातीताई नमस्कार. आणि स्वाती बोलत आहे, रमेश भाऊ नमस्ते. अनिकेत भाऊ बोलत आहे, कल्पनाताई नमस्ते. मनीषाताई बोलत आहे, अनिकेत दादा नमस्कार. अनिकेत भाऊ बोलत आहे, मनीष नमस्कार मनीषाताई. मनीषाताईचे सपोर्टिंग कमेंट. रमेश भाऊचे, रमेश भाऊ बोलत आहे, नमस्कार स्वातीताई.
आणि मनीषाताई बोलत आहे, रामकृष्ण हरी. आणि स्वाती विचारत आहे, साहेब तुम्ही कसे आहात? इथं आमचा डीजी बसवायचा आहे. टाकीचं काम सुरू आहे, पण आता सध्या बंद आहे. इथून तो समोर माणूस दिसतोय का, तिथपर्यंत मला वाटतं 160 मीटर आहे. एक केबल टाकायची आहे. त्याचा मुहूर्त काय लागत नाही सध्या आणखी. हे इथे डीजी बसवणार, डीजी सेट. नमस्कार बाजीदादा, खूप ऊन पडलं आहे, तुम्हाला शुभेच्छा उन्हातल्या. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, अनिकेत भाऊ सपोर्टिंग कमेंट. हे बघा, अनिकेत भाऊ आपल्या इथे डीजी बसणार आहे मोठा. ह्या पूर्ण आपल्या इकडे सबस्टेशन आहे, त्याला हे करण्यासाठी. रमेश भाऊ बोलत आहे, मनीषाताई नमस्कार. अनिकेत भाऊ सपोर्टिंग कमेंट, मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, रमेश भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि मनीषाताई बोलत आहे, रमेश दादा नमस्कार. रमेश भाऊचे सपोर्टिंग कमेंट, श्रद्धाताईचे सपोर्टिंग कमेंट. बोला. आणि श्रद्धाताई आल्या म्हणून फ्रंटचा कॅमेरा चालू केलेला. आणि अनिकेत भाऊ बोलताय, नमस्कार श्रद्धाताई. रमेश भाऊ सपोर्टिंग कमेंट, श्रद्धाताई 10 लाईक. आणि मनीषाताई बोलताय, श्रद्धाताई नमस्कार. अनिकेत भाऊ सपोर्टिंग कमेंट, रमेश भाऊ श्रद्धाताई नमस्कार. आणि अनिकेत भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि स्वाती बोलत आहे, पाटीलताई नमस्ते. रमेश भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि श्रद्धाताई बोलत आहे, बाय FC BJ. नमस्कार प्रभाकर दादा. अरे विनोद भाऊ, मी आहे, बोला बोला. BM आहे. अनिकेत भाऊ like done, Swati supporting comment, श्रद्धाताई सपोर्टिंग कमेंट. आणि विनोद भाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. आणि सविता बोलत आहे, विनोद भाऊ नमस्ते. श्रद्धाताई बोलत आहे, अनिकेत भाऊ नमस्ते. आणि कल्पनाताई बोलत आहेत, जय भीम सर्वांना. विनोद भाऊ बोलत आहे, मनीषाताई नमस्कार. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय बाजीराव दादा नमस्कार आणि शुभ दुपार. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, सविताचे सपोर्टिंग कमेंट. आणि प्रफुल्ल, कल्पनाताई बोलत आहे, श्रद्धाताई नमस्कार. प्रफुल्ल भाऊ बोलत आहेत, आदरणीय श्रद्धाताई नमस्कार. श्रद्धाताई बोलत आहे, विनोद दादा नमस्कार. कल्पनाताई बोलत आहे, विनोद दादा नमस्कार. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय मनीषाताई नमस्कार आणि शुभ दुपार. आणि सुलोचना दी बोल रही है, अति सुंदर, श्याम सुंदर. और यहाँ पे सब पब्लिक, हाँ, अभी एक दिख रहा है. मनीषा ताई सपोर्टिंग कमेंट. स्वाती बोलत आहे, प्रफुल्ल भाऊ नमस्ते. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय विनोद दादा नमस्ते. आणि मनीषाताईच्या आणि सुलोचनाताईच्या सपोर्टिंग कमेंट. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय विनोद दादा नमस्कार आणि शुभ दुपार. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय स्वातीताई नमस्कार आणि शुभ दुपार. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. श्रद्धाताईचे बोलत आहे, कल्पनाताई नमस्कार आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि आमचे अनिकेत भाऊ बोलत आहे, लाईव्ह सम्राट असे आमचे मोठे बंधू माननीय बाजीराव दादा यांना पाटील परिवाराकडून साष्टांग नमस्कार आणि नमस्कार. नारळ आणि शाल घरी सोडून आलो आहे. वा वा. गुगल पे नाही तर फोन पे करा, मी इथंच घेईल, नाही तर त्याच्याऐवजी त्याच्यासारखी दिसणारी वस्तू घेईल. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि प्रफुल्ल भाऊ बोलत आहे, आदरणीय अनिकेत दादा नमस्कार. आणि मला वाटतं आता एका मिनिटामध्ये आपण ही लाईव्ह संपणार आहे. DL gaming message reacted पाठीमागे घेतला आहे. हां हां, वातावरण म्हणजे काय वातावरण, इकडं घर बांधूनच राहायला पाहिजे. त्या बिल्डिंगच्या वरती डोंगर आहे, पण ते ढगामुळे दिसत नाही आहे. आणि श्रद्धाताई बोलत आहे, रमेश दादा नमस्कार. अनिकेत भाऊ बोलत आहे नमस्कार. प्रफुल्ल भाऊ दाजी नमस्कार. मनीषाताई बोलत आहेत, वातावरण छान आहे. हो, आमच्या आजोबांनी जमीन घेऊन ठेवलेली इकडं. आणि श्रद्धाताई बोलत आहे, प्रफुल्ल दादा नमस्कार. सुलोचना दी बोल रही, हर हर महादेव. प्रफुल्ल दादा बोलत आहे, बाजीराव दादा मी कोणाच्या पण लाईव्हला चाललो, माझी कमेंट दिसत नाही. ज्याने मला ब्लू दिला आहे त्याच्याच लाईव्हवरती माझी कमेंट. ॲक्च्युली हे तुमच्या अकाउंटच्या सेटिंगमध्ये तुम्ही एक वेळ रिफ्रेश करा, होऊन जाईल ते. सांगतो मी तुम्हाला, एक सेटिंग येते. आणि तुम्ही ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, ते पीके पीके एवढं त्या पीकेने बोर केलं आहे, ते यूट्यूबवाले म्हणत असतील की यायला हाकलून द्या ह्या माणसाला, कशाला इकडं पीके पीके करतोय. एवढं नाही करायचं. तुम्ही ते पीके सोडून बाकीचे शब्द पण टाईप करा कधीतरी.
आणि श्रद्धाताई बोलत आहे, स्वाती वहिनी नमस्कार, वा वा छान फेस लाईव्ह घेतली तरी चालेल साहेब, ही तर भाऊजीची लाईव्ह आहे ना, वा वा. नाही आता एक वेळ दाखवलं बस झालं. आता बघू शकता. आणि अनिकेत भाऊ, श्रद्धाताई बोलत आहे, बाजीराव दादा नमस्कार. श्रद्धाताई बोलत आहे, मनीषाताई नमस्कार, मनीषाताईचे सपोर्टिंग कमेंट. मग 2 मिनटं फेस लाईव्ह घ्या की साहेब. नाही रे, इकडे एक मिनटं बस झालं ना. आणि आपल्या श्रद्धाताई बोलत आहे, सविता वहिनी नमस्कार. अनिकेत भाऊ बोलत आहे, श्री स्वामी समर्थ. आणि Gayatri blouse friend hi, like done, thank you. कल्पनाताईचे supporting comment. आणि मनीषाताई बोलत आहे, महादेव महादेव. हे नवीन आपलं प्लांट गवत कितने दिन ये खाली जातात ह्याची मुळं. अच्छा, ही माती वेगळी आहे ना? नाही पण हे आता जेव्हा नाही नाही ह्याच्याबरोबर जे आणलंय ह्या गवताबरोबर. हा मग तेच.
तिकडे उगवलं जातं, ते शेती करता येते गवताची. ते कटिंग करून आणतात.
श्रद्धाताई बोलत आहे, आदरणीय प्रभाकर दादा नमस्कार. स्वाती बोलत आहे, माऊली माऊली. मनीषाताईचे सपोर्टिंग कमेंट, श्रद्धाताई supporting comment, Swati supporting comment, Shraddha मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. प्रभाकर दादा नाही आहेत, अहो मी आहे. आता दोन वेळा चेहरा दाखवला. आणि कल्पनाताई बोलत आहे, येळकोट येळकोट जय मल्हार. अनिकेत भाऊ सपोर्टिंग कमेंट, मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. सर्वांनी आता सपोर्टिंग कमेंटचा धडाका लावलेला आहे, त्याच्यामुळं आणखीन एक 1.5 मिनटामध्ये मी पण आपलं आवर्त घेतो, कारण जास्त वेळ चालून फायदा नाही, माणसं थकलेली आहेत.
आणि प्रफुल्ल भाऊ बोलताय बरोबर झालं. प्रफुल्ल भाऊ, काय होतं माहिती आहे का? ॲक्च्युली आपण एकच कमेंट एकच अकाउंटनी कंटिन्युटी हे केली ना, ती ह्याच्यामध्ये जाते, मग सस्पेक्टेडमध्ये जाते. सस्पेक्टेड म्हणजे ज्याची काय व्हॅल्यू नाही, गार्बेज. मग आपण आपल्या हाताने आपल्या ह्याचा कचरा करतो.
ऐकत नाही सर, आता काय सांगणार. सगळं आता मला तर वाटतं 1-2-4 दिवसांनी.
श्रद्धाताई सपोर्टिंग कमेंट, प्रफुल्ल भाऊ इमोजी.